बातमी राजकीय वर्तुळातून. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दिल्लीला जाणार आहेत. विधानसभा निकालाबाबत हायकमांडशी चर्चा करणार असल्याची माहिती मिळतेय. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि या निकालात मविआ हारली आहे. खरं तर मविआला अगदी तुटपुंजी संख्याबळ मिळालेलं आहे. काँग्रेसला 16 जागांवरच आघाडी मिळाली आहे, तर ठाकरे गटाला 20 जागांवर आघाडी घेण्यात ठाकरे गटाला यश आलेलं आहे. त्यामुळे आता या सर्व निकालावर आता दिल्लीत खलबतं होणार आहे, कारण आता नाना पटोले दिल्लीत जाणार आहे आणि या निकालावर चर्चा हायकमांडशी करणार आहेत.
सोशल मीडिया पण कालपासून बघताय. सोशल मीडिया म्हणते की जनतेचं सरकार नाही, जनतेचं मतच त्या पद्धतीचं तयार झालेलं आहे. त्यामुळे हा सगळा प्रश्न आहे, कारण की लोकशाहीला जेव्हा जनता, कारण की लोकशाहीमध्ये जनता ही सगळ्यात महत्त्वाची असते, पण जनतेचं मताचं सरकार नाही असं जेव्हा जनता म्हणत असेल तर कुठे ना कुठं दाल में काला आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयावरची एक चर्चा हायकमांडशी करावी आणि म्हणून मी आज दिल्लीला चाललो.